हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सुरू आहे माझी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि तसं म्हणलं तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आमच्या जास्त करून चपाती नसते, भाकरीच असते. पण आज चपाती करते कारण आणली होती बासुंदी आणि दुपारचा पालकचा गरगट्टा पण होता. त्यामुळे भाजीमध्ये काय बनवायचं नव्हतं, फक्त चपाती करायची होती. बासुंदी आणली होती आणि मग पालकचा गरगट्टा तर होताच. त्यामुळे मी सगळ्यात पहिलं आता चपात्याचं पीठ मळून घेते आणि चपात्याचं पीठ थोडंसं जास्तच मळते मी. आता सकाळी पण चपात्या लागतात संचितला टिफिनला वगैरे नाश्त्याला वगैरे, तर त्यामुळे मी काय केलं, आता पीठ मळतेच तर म्हणलं चला आता सकाळचं पण पीठ मळून घेऊया. त्यामुळं मग आता गव्हाचं पीठ आहे तर ते घेतलं आणि डब्याला झाकण लावलं. आता पटापट आहे तर चपात्याचं पीठ मळून घ्यायचं आणि भाजी वगैरे काय करायची नव्हती, त्यामुळे तर चाललं होतं आपलं निवांत स्वयंपाकाला सुरुवात केली होती. बाहेर पण गेलो होतो, बाहेरून आलं थोडंसं. मग आल्यानंतर बघितलं तर पालक केला होता दुपारी. नंतर हे पण होतं, काय म्हणतो त्याला आता मी मेथीच्या असं कटलेट केल्यासारखं केलं होतं, तर ते मेथीचे कटलेट पण होतं, पालकचा गरगट्टा पण होता. मग त्यामुळं मग जास्तच होतं. मग संध्याकाळी म्हणलं आता दुसरी भाजी काय केली तर मग ते दुपारचं तसंच राहते, त्यामुळं मग संध्याकाळच्या वेळेस काय भाजी केली नव्हती. आणि मग बासुंदी आणली. मग संचित पण बासुंदी खातो, संचितच्या पप्पांना पण आवडते, त्यामुळे ते दोघांसाठी बासुंदी. मी जास्त नाही खात गोड, त्यामुळं मला होताच पालक होता ते होता. आणि नंतर चटण्या पण असतात, तिळाची चटणी असते, लसणाची पण केली होती मी आणि जवसाची पण आहे. तर त्यामुळं चटण्या आमच्यात 12 महिने चटण्या हा असतात, म्हणजे असतात, जास्त करून तिळाची चटणी जास्त असते. तर इथं बघू शकता एकदम अपटून अपटून पीठ आहे ते मी मळून घेतलं. एकदम अपटून असं पीठ मळलं ना, पीठ एकदम सॉफ्ट होतं आणि चपात्या पण छान होतात. नंतर आल्यावर म्हणजे आता काकडी गाजर पण असतात, तर त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवलं की मग ते जास्त थंड होतं. खायच्या अगोदर मग 1 तास 1.5 तास फ्रीजमधून बाहेर काढून ठेवत असते मी आणि मग खायच्या अगोदर कट करून घ्यायचं. तर मला कमेंट पण आले होते, ह्याच्या अगोदर मी सांगितलं होतं की मी क्रीमा वगैरे देते म्हणून वांगावरची, किंवा आपली स्किन एकदम छान आहे फक्त हेल्दी स्किनसाठी, किंवा फेअर अँड लवली. आता मी अगोदर फेअर अँड लवली पण वापरत होते, नंतर विको टर्मरिक पण वापरत होते एकदा, आणि नंतर आता म्हणलं तर गार्नियरची वापरत होते. तर ती क्रीम मी आता बंद केली आणि जे आता मी क्रीम विकते ना तर त्यातलीच मी ती डे क्रीम वापरते. त्यामुळे चेहऱ्यावर काय नसेल तर त्याच्यासाठी सांगितलं होतं मी, तर तुम्ही डे क्रीम वापरू शकता, वांग वगैरे असेल तर त्याच्यावर तुम्ही नाईट क्रीम वापरू शकता. तर मला एक दोन कमेंट पण आल्या होत्या की आम्हाला क्रीम पाहिजे आणि मग कुठं ना नगरच म्हणल्या, नगर का नाशिक असंच काय तर म्हणल्या होत्या, आता माझ्या लक्षात नाही. तर तिथं क्रीम येऊ शकते का? तर हो, मी ऑनलाईन जवळपास एक 5-6 क्रीम आहेत तर दिलेत. आणि थोडंसं लांब असेल ना तर मग 3-4 दिवस लागतात आणि जवळ असेल तर 2-3 दिवसात आरामात पोचते. त्यामुळे मी ऑनलाईन पण क्रीमा मी सुरू केल्यापासून जवळपास एक 4-5 तर दिलेत मी. त्यामुळं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुमचा ॲड्रेस वगैरे पाठवा आणि ॲड्रेस पाठवलं की मग मी ते कुरिअर पॅक वगैरे केलं की मग त्याचा मी व्हॉट्सअपला फोटो वगैरे काढून पाठवत असते. नंतर कुरिअर केल्यानंतर आपल्याला लिस्ट पण येते, तर ते त्याची पण मी तुम्हाला फोटो काढून पाठवत असते. म्हणजे तुम्हाला समजतं पण त्याच्यावर कोड असतो, आपलं पार्सल कुठंपर्यंत आले तर ते पण बघू शकतो आपण. त्यामुळं हा किती जरी लांब असलं तर क्रीम आहे तर आरामात येते, फक्त थोडासा वेळ द्यावा लागतो आहे. खूपच लांब असेल, आता मी ह्याच्या अगोदर आता गेल्या 4-5 दिवसातच पाठवली होती, तर ते उस्मानाबादला पाठवली होती आणि उस्मानाबादला जायला जवळपास एक 3-4 दिवस लागले होते. त्यामुळं जाते, थोडासा वेळ लागतो आहे पण येते. त्यामुळं तुम्हाला पाहिजे असेल क्रीम वगैरे तर तुम्ही आरामात घेऊ शकता आणि थोडासा विश्वास पण ठेवावा लागतो, येते का नाही. आणि आणि कसं असतं म्हणजे असं थोडासा विश्वास द्यावा लागतो आहे. आता मी आता ज्यांनी 1-2 वेळा म्हणजे किती तर आता दोघी तिघे आहेत तर त्या म्हणत होते येणार का, पण ते माझे म्हणजे व्हिडिओ वगैरे पहिल्यापासून बघतात, त्यामुळं थोडासा म्हणले हा चला तुम्ही एवढं यूट्यूबर आहे तर येणारच, असं थोडासा विश्वास पण द्यावा लागतो आहे, माझ्यावर ठेवावा लागतो आहे. नाहीतर मग आता कधी कधी वेळ पण जातो क्रीम यायला. मग बऱ्याच आता मी एकच क्रीम पाठवली होती, ती जवळपास एक 8 दिवस झालं म्हणजे पोचलीच नाही लवकर. मग त्यांना असं वाटलं की काय क्रीम पाठवली का नाही. मग मी त्यांना काय केलं, फोटो पाठवला. मग ते म्हणजे ते फोटो पाठवला की मग ते रिसीट येत नाही का, तर त्या रिसीटचा फोटो पाठवला आणि म्हणलं तुम्ही बघा क्रीम कुठंपर्यंत आले. मग ते म्हणले हा हा ये लागले. मग असं थोडंसं म्हणजे आता त्यांचं पण एका दृष्टिकोनातून बरोबरच आहे, ते पहिल्यांदा पैसे देतात आणि पैसे दिल्यानंतर मग मी क्रीम पाठवून देत असते. मग एक साहजिकच आहे की त्यांच्या जागी मी जर असते तरी पण मला वाटणारच की आपण आईला इतकं पैसे देतो आहे आणि अजून 8 दिवस झाले क्रीम आले नाही. पण लांब असल्यावर थोडासा वेळ लागतो आहे खरं, पण क्रीम 100% येते. त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आरामात घेऊ शकता. आणि तरी मी फास्ट ह्याने पाठवत असते, पोस्टाने पाठवत असते आणि त्याच्यामध्ये फास्ट व पोस्टाने पाठवत असते असं. तर असं ते चला, तुम्हाला कोणाला वांगावरची क्रीम पाहिजे असेल तर एकदम चांगले आहे, आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्ट काय नाही. तुमचा वांग कमी झाल्यावर किंवा गेल्यावर बंद केली तरी चालते, किंवा तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवली तरी पण चालते. चालू ठेवल्यावर पण त्याचे काय साईड इफेक्ट होत नाहीत आणि बंद केल्यावर पण त्याचे काही साईड इफेक्ट होत नाहीत. असं काय काय क्रीम अशा असतात की ते लाँग टाईमसाठी आपण वापरल्यावर पण त्याचे साईड इफेक्ट होतात, पण ही आयुर्वेदिक आहे त्यामुळं अजिबातच साईड इफेक्ट नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता. आणि जो मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी प्रत्येक माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या मागं मी छोटासा एक फोटो तयार केला आहे, तो लावत असते. तर त्याच्यावर नंबर आहे माझा, तुम्हाला पाहिजे असेल तर त्याच्यावर फोन करा. आपण पहिलं फोनवर बोलू आणि मग त्याच्याबद्दल मी अजून थोडीशी क्रीमबद्दल माहिती देईल आणि मग तुम्हाला पाहिजे असेल तर मग ॲड्रेस वगैरे व्हॉट्सअपला पाठवा.
मग पाठवून देईल तुम्हाला. तर लाँग व्हिडिओमध्ये मी मला वाटते दोनच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी, आणि ह्याच्या अगोदर शॉर्ट व्हिडिओच्या थ्रूच त्या क्रीमा सगळ्या गेल्या होत्या. तर चला असू द्या आता माझा आता बघता बघता बोलता बोलता क्रीमबद्दल सांगता सांगता चपात्या माझ्या झाल्यात करून. आणि आता कट्टा चपात्या करताना पीठ वगैरे पडलं होतं तर ते आता कट्टा पुसून घेते. भांडे आज एवढे काही जास्त भांडे नव्हते, थोडीशीच भांडी होती. ती भांड्यात इथं साईडला टब आहे. तर दिवसभराची सकाळच्या नाश्त्यापासून ते दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, तर ते सगळे भांडी तर टबमध्ये भरून ठेवत असतो. जे काही खरकटं वगैरे आहे तर ते काढायचं आणि धुवून वगैरे ठेवायची भांडी. संचितला आमच्या लागली होती भूक, त्यामुळे ते तर चाललं होतं झालं का नाही मम्मा म्हणून. असं असतं चालू. आणि जे सिलेक्टेड असं थोडीशीच भांडी म्हणजे असं कप, नंतर पोळपाट बेलणं, काचेची भांडी जे काय आहे तर ते घासायला देत नाही. त्यामुळे आता इथं पोळपाट बेलणं आहे तर त्याला पण कधी पण चपात्या केल्या, सकाळी करू द्या, संध्याकाळी करू द्या किंवा दुपारी करू द्या, चपात्या करून झाल्या की ते पोळपाट बेलणं आहे तर घासून ठेवत असते मी. पोळपाट बेलणं घासून ठेवलं, नंतर पक्कड, कप आणि ही पाटी पण आता धुवून अशी ठेवायची, कारण ही पाटी पण भांड्यात नसते जास्त करून, कारण हिच्यात सकाळी पीठ मळावं लागतं. पण आता मी थोडंसं जास्तच पीठ मळून घेतलं होतं, त्यामुळे ह्या पाटीचा काही उपयोग नाही आता, उद्या तरी वापर नाही, त्यामुळं ही पाटी पण आता घासायला ठेवली. आणि इथं बघू शकता मला व्हॅलेंटाईन डे गिफ्ट दिले. असं गिफ्ट हे कुणीच कुणाला <laughs> दिलं नसेल. तर मला हसायला आलं, म्हणलं चला बघा कसले गिफ्ट दिले मला, किती छान छान व्हॅलेंटाईन डेला गिफ्ट असतात आणि मला दिले छोटंसं 1 रुपयावालं चॉकलेट. मग इथं आमच्या संचित बाळाचं चाललं होतं, चला आम्हाला जेवायचं आहे जेवायचं आहे. मग मी ते किसमी चॉकलेट खाल्लं, चला त्यामुळे चॉकलेट खाल्लं. संचितसाठी आता ताट तयार करत होते मी. आणि हे म्हणतोय मला तुला जेम्स खायचे असेल तर तू जेम्स खा, म्हणून मला जेम्स आणून दिल्या होत्या संचितनी. नको म्हणले मी. आणि हे गरम होतं त्यामुळे चपात्याचं तिकडं साईडला ठेवलं. आता इथून घेते मी काचेचा एक छोटीशी काचेची वाटी, ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे आता बासुंदी घ्यायची आहे. बासुंदी छान मिळते इथं. मग ते बासुंदी आता थोडीशी बासुंदी आहे, जास्त गोड मी तर खात नाही, संचित पण एवढं खात नाही, त्यामुळे थोडीशीच आणली होती. आणि जास्त गोड खाल्ल्याला पण चांगलं नसतं, त्यामुळं आपलं थोडं थोडं खायचं. दुपारचा भात पण होता, पालक पण होता, तुम्हाला सांगितलंच मी, त्यामुळे आपलं थोडं थोडं सगळ्यांनी खायचं मिळून. चला मग तुम्ही सगळेजण या जेवण करायला. मस्त असं संचितचं ताट तयार केले. संचित आमचा अजून हाताने काय खायला शिकत नाही बघा. कालच त्याला मी काय म्हणलं, तू हाताने जेवण केलं तरच तू जेवायचं, नाही तर मी तर चारणार नाही. तर सांगायचं झालं तर संचितनं जेवणच केलं नाही रात्री, मी पण चारलं नाही. त्याच्या पप्पांना पण म्हणलं तुम्ही अजिबात चारायचं नाही. मग म्हणलं उगाच लाड चाललाय. टीचर म्हणत होते की तुम्ही नाही चारलं त्याला भूक लागली का तो ऑटोमॅटिक खातोय म्हणल्या मनाने.
पण असं झालंच नाही. तो म्हणला मला जेवायचंच नाही, भूकच नाही, असं करत संचित बाळ आमचं जेवणच केलं नाही. त्यामुळे बघा त्याच्या पोटाची काळजी मलाच घ्यावी लागते. नाही चारलं तर तो जेवणच करत नाही, स्वतःच्या हाताने खायला अजिबातच नको म्हणतोय. त्यामुळं आता मी म्हणते आता त्याचा बड्डे आला आहे, आता 7 वर्ष म्हणजे त्याला आता 6 वर्ष पूर्ण होते, तरीसुद्धा हाताने नको म्हणतोय खायला. तर हे क्लास होते, आम्ही जेवण झाल्यानंतर बाहेर आलतो, तर क्लासचे ॲड मी पहिल्यांदाच असे केलेले बघितले. डान्स करत करत DJ लावून क्लासचे ॲड केली होती. चला तर आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला नक्की सांगा. बाय.